जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
Devendra Fadnavis सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही कर्जमाफी केली पाहिजे आणि खास करून मोठ्या शेतकऱ्याला, अल्पभूधारकांना तुम्ही करता, अल्पभूधारक शेतकरी खर्च करून लोकांच्या कामाला जातात, परंतु 40 एकरावाला, 50 एकरा, 40 एकरावाल्याचीच गोष्ट, 40च एकर पकडा. मोठ्या शेतकऱ्याला हाय तेवढी नांगरावी लागते, हाय तेवढी पेरावं लागते, हाय तेवढी म्हणजे खत आणावं लागतं, हाय तेवढं बिया आणावं लागतं. कारण जर काही पडीत राहिली तर पारावर लोक त्याला हसत असतात. मी तुम्हाला मागच्या एका भाषणात सांगितलं होतं आणि कर्जमाफी मध्ये हात जोडून विनंती आहे फडणवीस साहेब की निकष लावू नका, कारण मागच्या कर्जमाफीत तुम्ही एवढे निकष लावले होते की तुम्हाला माहित नाही, तुमचं आडनाव फडणवीस जरी असलं तरी तुम्हाला देवेंद्र निकष असं आडनाव आमच्या भागात बहाल केलेलं आहे. मोठा शेतकरी प्रामुख्याने दोन पिकं घेतो, खरीपाचं सोयाबीन आणि रब्बीची तूर. तिच्या एकदाच पेरणी करतो, जास्त खर्च लागतो. सोयाबीनीत काय उरतं, मी मागे एका भाषणात सांगितलं होतं, 2700 रुपये नांगरायचे, 900 रुपये उन्हाळपाळीचे, 900 रुपये आखडपाळीचे, 900 रुपये पेरायचे, 2700 रुपये खताचे, 1300 रुपये बियायचे, 4000 औषधीचे, 3000 निंदायचे, 4000 सोंगायचे, 1000 रुपये सुडीवरच्या कापडाचे, 1000 रुपये रिकाम्या पोत्याचे, 500 रुपये हमालीचे, 1000 रुपये सोयाबीन घरी आणायच्या ट्रीपचे. म्हणजे एकूण खर्च झाला 26,300. 26,300 भागीला 100 गुणिला 3 रुपये शेकडा, एका महिन्याचं शावकाराचं व्याज होते 789 रुपये. सोयाबीनचं पीक यायला लागतात 6 महिने, 789 गुणिला 6 बरोबर 4734 रुपये होतात. आणि 26,300 मुद्दल आणि 4734 बरोबर 31,634 रुपये लागतात. तुम्ही 4992 नाही, आम्ही 5000 रुपये धरले. तुम्ही 5000 रुपये भाव दिला नाफेडचा, 6 पोते झालं, 30,000 रुपये आमच्या हातात आले, 31,634 रुपये गेले. म्हणजे एका एकरावर 1634 रुपये घाटा गुणीला आमच्याकडे 40 एकर आहे, बरोबर 63,660 रुपये 40 एकरावाल्याचा घाटा होतो. सालदाराचं पॅकेज एका मिनिटात सांगतो.
सालदाराची मजुरी 600 रुपये आणि त्याच्या बायकोचे 400 रुपये म्हणजे 1000 रुपये रोज. 1000 गुणिला 365 बरोबर 3,65,000. त्याला राहायची व्यवस्था मालकाला करावी लागते, म्हणजे 50,000 रुपये त्याचं भाडं वाचलं. त्याच्या शेतकऱ्याच्या शेतातला भाजीपाला, दूध, जळतण, लाईट बिल, पाणी सगळं शेतकऱ्याचं असतं, म्हणजे 50,000 रुपये त्याला ते पडले. आणि लाख रुपये मालकाकडून उचल घ्यायचा आणि मालकालाच व्याजानं द्यायचा, म्हणजे 3,65,000, 3,65,000 कामाचे, 50,000 रुपये भाड्याचे, 50,000 रुपये भाजीपाला, दूध, जळतण, काडी बिलाचे, पाण्याचे आणि 50,000 रुपये मालकाकडून उचल घेऊन त्यालाच व्याजाला द्यायचे. म्हणजे सालदाराचं पॅकेज झालं 5,15,000 आणि 40 एकरावाल्याला सालदार ठेवावाच लागतो. सोयाबीनचा घाटा झाला 63,360, सालदाराचं पॅकेज झालं 5,15,000 आणि 30,000 गुणिला 40 एकर बरोबर 12 लाख रुपये झाला शेतीचा खर्च. आणि 3,60,000 रुपये प्रत्येकाच्या घराचा, शाळेचा, मेडिकलचा, भाजीपाल्याचा, किराण्याचा, स्टेशनरीचा, मुलाच्या पुस्तकाचा, कपड्याचा, सणावाराचा हा खर्च 3,60,000, म्हणजे एकूण 21,38,360 रुपये एकूण शेतकऱ्याच्या घराचा खर्च असतो 40 एकरावाल्याचा. 21 लाख सोयाबीनच्या घाट्यासकट 21,38,360 रुपये झाले. आणि मग त्याला 40 एकरात 3 पोते एकरी तूर होते आणि 120 क्विंटल तुरी होतात आणि 7,000 रुपये ते विकतात. बारी साती 84, 8,40,000 रुपये त्याला तुरीचे येतात. म्हणून 21,38,360 वजा 8,40,000 बरोबर 12,98,360 रुपये वर्षाचा 40 एकरावाल्याचा घाटा होतो. म्हणून 40 एकरावाल्याला, म्हणून मोठ्या शेतकऱ्याला कर्जमाफीची आवश्यकता असते आणि म्हणून त्याला दरवर्षी एकरभर विकावं लागते. तो शेतीला आई समजतो. शेती म्हणजे शेतकऱ्याची इज्जत असते आणि काही शेतकऱ्याला शेती विकायची वेळ आल्यानंतर ते आत्महत्या करतात. आणि हे आत्महत्येचं रहस्य मी तुम्हाला आज सांगितलं. माझ्या वडिलाच्या समवयीन आमच्या गावात एक गृहस्थ होते आमच्या भागात. माझे वडील 2011ला वारल्यानंतर ते गृहस्थ, ते मित्र, ते वडिलाचे मित्र घरी आल्यानंतर आम्हाला बसायचं, आमचे वडीलच आम्हाला भेटले. आम्ही वडील गेल्यापासून त्यांना 2-4 वेळेस जेवू घातलं, त्यांना ते आल्यानंतर आदरातिथ्य करत होतो. पण मी एक दिवस म्हणजे 40 एकरावाल्याच्या घरात चहाला सुद्धा साखर नसते हे मी डोळ्यानं पाहिलं. त्यांच्या घरी गेल्यानंतर मला वाटलं त्या ठिकाणी मला चहा होईल.
पण त्या ठिकाणी मला चहा झाला नाही आणि मला वाईट वाटलं की काकाने काकूने आपल्याला चहा सुद्धा विचारलं नाही. आणि त्याच काकू नंतर 15 दिवसांना रक्षाबंधनचा दिवस होता. रक्षाबंधनचा दिवस होता, आमच्या घरी आल्या, त्यांच्या भावाला ओवाळायसाठी 500 रुपये मागायला माझ्या आईला आल्या. माझ्या आईनं चहा केला आणि मी घरात बाहेरून घरात शिरल्यानंतर काकूची माझी नजर एक झाली. काकूच्या होटाला चहाचा कप होता आणि काकूच्या डोळ्यातून हुंदक्याचा बांध फुटला, आसवाचा बांध फुटला आणि काकू ढसाढसा रडायला लागले आणि म्हणाल्या, सुदर्शन, त्या दिवशी तू आमच्या घरी आल्यानंतर आमच्या डब्यात साखर नव्हती म्हणून आम्ही तुला चहा केला नाही. मित्रो, मला वाटलं 40 एकरावाल्याची बायको काय त्या माऊलीवर वेळ. आणि मी सुद्धा माझ्या रक्षाबंधनच्या दिवशी त्या माऊलीला आठवून रडत रडत बहिणीच्या घरी गेलो. ही पिक्चरची स्टोरी नाही, ही माझ्या शेतकऱ्याची जीवनाची स्टोरी आहे. म्हणून शेतकऱ्याला जेवढा मोठा शेतकरी तेवढा तो अडचणीत असतो. म्हणून अल्प भूधारक शेतकऱ्यासोबतच सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी असते आणि तुम्ही ती निश्चित केली पाहिजे. आणि हात जोडून पुन्हा विनंती आहे की निकष जास्त लावू नका आणि आडनाव बदलू नका. फडणवीस साहेबाचा देवेंद्र निकष करून घेऊ नका, ही विनंती आहे. धन्यवाद. Thank you.